दुकान चालायला लागते तेव्हा गिरायकांची कमतरता नसते. आता आमचे दुकान चांगलं सुरू आहे, गिरायकांची कमी नाही, मात्र खरे जुने गिराईक कुठे दिसेना. भाजपचे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचं हे विधान विचार करण्याजोगं आहे. महाराष्ट्रातली जवळजवळ सगळ्याच राजकीय पक्षांची अशीच परिस्थिती आहे. आज जुन्या नेत्यांचा कुठेही काही पत्ता दिसत नाहीये हेच खरं. पण आता हेच चित्र जर पुसलं जाणार असेल तर, भाजपचं जुनं नेतृत्व जर परत येणार असेल तर, सध्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातलं भाजप विरोधी वातावरण पाहता संघ आणि भाजप नवीन रणनीती आखतंय का? याने भाजपला फायदा होणार की हे नुसतेच हवेतले बाण? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे अनुभवींनाही गोंधळात टाकणारं झालंय. कोण कोणती युती करतंय, कोण कोणत्या पक्षाची फोडाफोडी करतंय याचा काही ताळमेळ राहिला नाही. पण आता जर हेच वातावरण निवळण्यासाठी केंद्रच महाराष्ट्रात धावून आलं तर हे खरं होणार आहे का? चला जरा सविस्तर पाहूया. गेल्या काही दिवसांपासून केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय करण्यात येणार असल्याच्या बातम्या फिरतायत. नितीन गडकरी जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर असे नवीन नवीन निबंधाचे नियम घेत टीव्ही चॅनल स्वप्नरंजन करतायत. वेगवेगळ्या संस्थांनी त्यांच्या नावाचे आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पसंतीचे सर्वे काढले. इतकंच काय तर चंद्रकांत बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी तसे संकेतही दिले. काय म्हणाले ते? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मी आणि पक्षाने नितीन गडकरी यांना विनंती केली आहे आणि ती त्यांनी मान्यही केली आहे. त्यामुळे आता खरंच महाराष्ट्रात नितीन गडकरी येणार का असा कुतूहल आणि उत्साहाने भरलेला प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. आता जर यात भाजपची रणनीती पाहायची ठरवली तर ती काय असेल? तर सध्या महाराष्ट्रात भाजप पक्ष पाहता तो सतत वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मराठा आरक्षण असो, योजना असोत वा इतर आरोप असोत, देवेंद्र फडणवीस हे नाव त्यांच्या खेळीने आणि पक्षफोडीच्या धाडसाने खराब झालंय हे मात्र नक्की. असं असताना विरोधक त्यांच्यावर तोंडसुख घेत आहेत. त्यामुळे जर नितीन गडकरी महाराष्ट्रात आले तर या विरोधकांची तोंड गप्प होतील असं भाजप आणि संघाला वाटतंय. दोन हजार चौदा मध्ये विधानसभेत ते जितके सक्रिय होते तितके सक्रिय राहायला त्यांना पक्षाने आणि विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगितले. महाराष्ट्राची जबाबदारी असलेले दिल्लीतील एक नेते काही दिवसांपूर्वी दोन तास गडकरींना नागपुरात भेटले आणि तुम्ही सक्रिय व्हा अशी विनंती देखील केली. त्यानंतर त्या नेत्याने भेटीवेळी गडकरींशी काय बोलणं झालं आणि ते काय म्हणाले तेही सांगितलंय. मी पक्षादेश पाळणारा कार्यकर्ता आहे, पक्ष सांगेल तसं करेन, त्यासाठी मी कोणतीही अट वगैरे घातलेली नाहीये. त्यांच्या या विधानानंतर हे तुमच्या आमच्या मनात असल्याशिवाय राहणार नाही की ते तर आधीही प्रचार करतच होते, आताही ते करणारच होते. पण आता मुळात प्रश्न हा येतो की ते पूर्ण ताकदीने प्रचारात उतरणार का? हे बावनकुळे यांना जाहीर का करावं लागलं? याची काही कारणं समोर आली. गडकरींना साईडलाईन केलं जात असल्याची भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. काही वर्षांपूर्वी जेव्हा नितीन गडकरींची दुसऱ्यांदा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड होणार होती तेव्हाच त्यांच्या कारखान्यांवर इन्कम टॅक्सच्या धाडी पडत होत्या.
तेव्हाच नेमकी राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची वेळ होती. यावरूनच नितीन गडकरींना भाजपमधून वरिष्ठांकडूनच डावललं जात आहे का असेही तर्क लावण्यात आले होते. त्यासाठी कोण कारणीभूत आहे याची चर्चा पक्षात नेहमीच होत असते. हीच डावलण्याची भावना राहू नये हे एक कारण असू शकतं. गडकरी आले तर खूप फरक पडेल असंही पक्षातले लोक म्हणतायत. या भावनेला हात घालून त्यांना प्रचारात आणलं जात असावं. राज्यातील भाजपचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि निवडणुकीतही ते त्यांच्याकडेच राहील असं सांगण्यात येत आहे. आरक्षणासह विविध मुद्द्यांवर फडणवीस यांना लक्ष्य केलं जात असताना त्यांच्यासोबतच गडकरींनाही आणलं तर टीकेची धार थोडी बोथट होऊन पक्षाला त्यांचा फायदा होईल असंही गणित यामागे दिसून येत आहे. शरद पवार यांच्यासह सर्वच पक्षांच्या नेत्यांशी गडकरींचे घनिष्ठ संबंध आहेत. शिवाय नुसतं बोलण्यापेक्षा गडकरी त्यांच्या कामातून सगळं करूनच दाखवतात. त्यामुळे विरोधकांचीही गडकरींविरोधात कधी जीभ वळली नाही. त्यामुळे त्यांच्यावर फडणवीसांप्रमाणे टोकाची टीका केली जाणार नाही. त्यामुळे जनतेच्या मनात भाजपविषयीचा रोष कमी होईल. भाजपला घेरण्याच्या विरोधकांच्या प्रयत्नांना गडकरींच्या असण्याने मर्यादा येतील असंही भाजप आणि संघाला वाटतंय. निवडणुकीच्या काळात पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी, जुने कार्यकर्ते यांचे काही म्हणणे असेल तर ते मांडण्यासाठी फडणवीसांबरोबरच गडकरींचाही पर्याय त्यांच्यासमोर खुला असू शकतो. कारण गडकरी हे अधिक अनुभवी आहेत. गडकरी व फडणवीस यांच्यातील संबंध ऑल वेल नाहीत असं महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या तोंडावर अधिकाधिक भासवलं जात आहे असा अंदाज भाजपला आलाय. ते त्यांना करता येऊ नये म्हणूनही या दोन नेत्यांना साथ साथ राहण्यास सांगितलं असावं. भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः सत्ता प्राप्तीसाठी जे आडवे तिडवे आणि मनमानी निर्णय घेतले त्याचा फटका भाजप आणि फडणवीस दोघांनाही बसतोय. शिंदेंना सोबत घेतलं तर ठीकच आहे, पण अजित पवारांना घेण्याची काय गरज होती असा रोष कार्यकर्त्यांच्या मनात कुठून ना कुठून तरी येतोच आहे. या मनमानीला गडकरी त्यांच्या शैलीने अधूनमधून चिमटेही काढतात, जे कार्यकर्त्यांना भावतं. गडकरीच काय ते एकटेच बोलतात का असं त्यांनाही वाटतं. त्यामुळेच वरिष्ठ नेते गडकरींना पक्षापासून वेगळे ठेवतात की काय असाही प्रश्न पडतो. आता एकांगी आणि एककली राजकारण चालणार नाही हा संदेश लोकसभा निवडणुकीत निकालाने दाखवूनच दिलाय. हे आपल्या सगळ्यांनाच दिसलंय. या पार्श्वभूमीवर टोकाची भूमिका न घेणारा आणि घाणेरड्या राजकारणापेक्षा विकासाची भाषा बोलणारा गडकरींसारखा नेता प्रचारात असला तर चांगलंच, अशी भावना देखील त्यांना प्रचारात पूर्ण ताकदीने उतरवण्यामागे असावी. गडकरी महाराष्ट्रात परत येण्याची ही सुरुवात आहे असं काही जणांना वाटतंय. ती शक्यता आज तरी दिसत नाहीये, कारण राष्ट्रीय स्तरावरील राजकारणात त्यांचे हात पूर्णपणे पक्का झालेला आहे. ते दिल्लीतील महाराष्ट्राचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्यांच्याशिवाय दिल्लीत महाराष्ट्राला आज कोणीही वाली नाहीये. हाही प्रश्न बरोबरच आहे. केंद्रात त्यांना अडथळे जरूर आहेत, पण त्यांनी स्वतःचं कर्तृत्व त्या पलीकडे नेऊन ठेवलंय. इतरही नेते पक्षात आहेत ही जाणीव लोकसभा निवडणुकीच्या निकालाने त्यांना व्हायला हवी होती. आता असं असताना गडकरी महाराष्ट्रात प्रचारासाठी येतीलही, पण मुख्यमंत्री पदावर त्यांना मात्र बसण्याची अजिबात इच्छा नाही असं त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय. त्यामुळे आता नितीन गडकरी मुख्यमंत्री झाले तर या निबंधाच्या चर्चांना पूर्णविराम द्यायला हरकत नाही.
पण इतकं नक्की आहे की नितीन गडकरींना जर महाराष्ट्रात भाजपचा प्रचार केला तर त्याचा खोल परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होईल आणि त्याचा फायदा महायुतीला मात्र नक्की होईल, यातच काही शंका नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? नितीन गडकरी महाराष्ट्रात असल्याने विरोधकांचा धुव्वा उडवणार का? काय असेल यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा अंदाज? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद युट्यूब चॅनलला. धन्यवाद.